नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सुक्या जवळ्याचे भजी कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी वजनी 50 ग्रॅम आणि वाटीने 2 वाटी इतका जवळा 5 मिनिटांसाठी पाण्यामध्ये या पद्धतीने भिजत ठेवलेला आहे, जेणेकरून यामध्ये काही कच असेल तर ती निघून जाईल. सेम वाटीने 1 वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने जिरेची पावडर, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टीस्पून ओवा घेतलेला आहे. इथे 4 हिरव्या मिरच्या, 4 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला आलं, लसूण आणि मिरची मिक्सरला पाणी न घालताच फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरची काढून घेऊया आणि मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. आलं, लसूण, मिरची इथे आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि जवळा स्वच्छ धुवून घेऊया. या पद्धतीने जवळा आपल्याला हलक्या हाताने असं चोळून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. जवळा इथे आपण 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला चांगला पिळून घ्यायचा आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण हा संपूर्ण जवळा याच पद्धतीने काढून घेऊया. संपूर्ण जवळ्याचं पाणी निथळून आपण इथे बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे कांदा. ओवा आपण हातावरती थोडासा क्रश करून घालूया. हळद, लाल तिखट, धने जिरेची पावडर आणि मीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन. बेसन सुरुवातीला आपण अर्धच यामध्ये काढून घेणार आहोत.
बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आलं आणि लसूण मिरची जे वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण आणि तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. आता पाणी न घालताच आपल्याला हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित कुस्करून एकजीव करून घ्यायचे आहे, जेणेकरून कांद्याला सुद्धा पाणी सुटेल. हे बघा, या पद्धतीने चांगलं मिक्स करून घेऊया. उर्वरित जे बेसन आहे ते बेसन सुद्धा यामध्ये काढून घेऊया. 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे असंच मिक्स करून घेणार आहोत. सर्व जिन्नस इथे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. मिक्सरच्याच भांड्यात मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे. अगदी 1 ते 2 चमचे पाण्याचा आपल्याला यावरती असा शिंपडा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून हे मिश्रण थोडंसं ओलसर होईल. खूप जास्त पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाहीये. हे बघा, लागेल तसंच थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, मी एवढंच पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही. खूप जास्त पातळ केले की भजी चांगले कुरकुरीत होत नाही, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण असंच थोडंसं कोरडसरच ठेवून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच याचे भजी तयार करायला घेणार आहोत. आता आपण तेलामध्ये भजी सोडून घेऊया. हे बघा, या पद्धतीने थोडंसं घेऊया. गॅसवरती तेल आपण कढईमध्ये मध्यम गरम करून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे भजी तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. भजी सोडत असताना गॅस आपल्याला लो ते मीडियम ठेवून घ्यायचा आहे आणि लो ते मीडियम गॅसवरतीच आपल्याला भजी चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. 1 मिनिटासाठी भजी आपण तेलामध्ये असेच ठेवून घेतले होते. आता आपण चमच्याने चांगले हे मिक्स करून घेणार आहोत आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भजी तळून घेणार आहोत.
इथे आपले भजी मस्तपैकी तळून तयार झालेले आहेत. आता आपण याचं तेल चांगलं निथळवून घेणार आहोत आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. उर्वरित सर्व भजी आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी कुरकुरीत इथे आपले जवळ्याचे भजी तयार झालेले आहेत. कोणी बघून बोलणार सुद्धा नाही काही आपली सुक्या जवळ्याची भजी आहेत म्हणून. हे बघा. तर अशा प्रकारे इथे आपली खमंग आणि कुरकुरीत सुक्या जवळ्याची भजी अगदी 5 मिनिटात बनवून तयार झालेली आहेत. बनवायला जितकी सोपी, चवीला तितकीच भन्नाट लागते. तर कुडकुडत्या थंडीमध्ये या सुक्या जवळ्याच्या भजीचा आस्वाद नक्की घ्या व आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.